नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रधानमंत्री जनधन योजनेची जागतिक स्तरावर दखल, आतापर्यंत साडे अकरा कोटी खाती उघडण्यात यश. राज्यातल्या दोन हजार चौदा पंधराच्या गाळप हंगामातील ऊसाचा खरेदी कर माफ करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय, जिल्ह्यातले सर्व मद्य परवाने रद्द होणार. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी चार जणांचे उमेदवारी अर्ज दाखल, उमेदवारी न मिळाल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना नाराज. देशातल्या वाघांच्या संख्येत तीस टक्क्यांनी वाढ, केंद्रीय वनमंत्री प्रकाश जावडेकरांची माहिती. मुंबईसह राष्ट्रीय शेअर बाजार निर्देशांकाची जोरदार उसळी, दिवसभरात निफ्टीनं गाठला सर्वोच्च टप्पा. पंच्याण्णव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या तारखा जाहीर, सहा, सात आणि आठ फेब्रुवारीला बेळगावमध्ये रंगणार संमेलन. आणि ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या तिरंगी क्रिकेट मालिकेत आज झालेल्या सामन्यात भारताची इंग्लंडपुढेही शरणागती. आणि आता सविस्तर वृत्त. प्रधानमंत्री जनधन योजनेला अल्पावधीत मिळालेलं यश हे अभूतपूर्व असून या योजनेची दखल जागतिक स्तरावरही घेतली गेल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. येत्या सव्वीस जानेवारीला या महत्वाकांक्षी योजनेचा पहिला टप्पा पूर्ण होणार असून त्या अनुषंगानं घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते आज नवी दिल्ली इथे बोलत होते. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह योजनेशी निगडीत असलेल्या सर्व संबंधितांनी जनधन योजना यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतल्याबद्दल जेटली यांनी यावेळी सर्वांचं अभिनंदन केलं. सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरापर्यंत साडेसात कोटी बँक खाती उघडण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट होतं, ते नंतर वाढवून दहा कोटी इतकं करण्यात आलं. मात्र या योजनेला भरभरून मिळालेल्या प्रतिसादामुळे साडे अकरा कोटी बँक खाती उघडण्यात यश आल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. देशात आतापर्यंत बँकिंग सेवेशी अपरिचित असलेल्या नागरिकांनाही याद्वारे बँकिंग सेवेचा लाभ घेता येईल. त्यामुळे बहुतांश भारत हा आता बँक व्यवहाराशी जोडला गेला आहे, असं जेटली म्हणाले. केंद्र सरकारच्या विविध योजनांतर्गत देण्यात येणारा निधी किंवा अनुदान देण्यासाठी या बँक खात्यांचा उपयोग केला जाईल, असं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री जनधन योजनेच्या या यशाची दखल गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने देखील घेतल्याची माहिती आर्थिक सेवा सचिव हसमुख अधिया यांनी यावेळी दिली. आर्थिक सर्वसमावेशकता मोहिमेअंतर्गत मिळवलेलं हे यश उल्लेखनीय असल्याचं गिनीज बुकात म्हटलं आहे.
राज्यातील दोन हजार चौदा पंधराच्या गाळप हंगामातील ऊसाचा खरेदी कर माफ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज झालेल्या बैठकीत घेतला. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना एफ आर पी म्हणजेच रास्त आणि किफायतशीर दर द्यायला साखर कारखान्यांना मदत होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही राज्य मंत्रिमंडळानं घेतला. यानुसार चंद्रपूर जिल्ह्यातले सर्व मद्य परवाने रद्द करण्यात येतील, तसंच यापुढे मद्यसेवनासाठीचाही परवाना देण्यात येणार नाही. पोलीस निरीक्षक पदापर्यंतच्या बदल्यांचे अधिकार जिल्हा स्तरावरील पोलीस आस्थापन मंडळाला देण्याच्या निर्णयालाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. पोलीस अधिनियमातल्या सुधारणांमुळे जिल्हा स्तरासह राज्य पोलीस दलातल्या विशेष यंत्रणांच्या स्तरावर पोलीस आस्थापन मंडळ स्थापन करण्यात येणार आहे. राज्याच्या आकस्मिकता निधीत दोन हजार कोटी रुपयांची तात्पुरती वाढ करण्यासह मृत्यू आणि सेवा उपदानाच्या कमाल मर्यादेत कमाल सात लाखांपर्यंत वाढ करण्याच्या निर्णयालाही राज्य मंत्रिमंडळानं आज संमती दर्शवली. विधान परिषद पोटनिवडणुकीच्या चार जागांसाठी शिवसेनेतर्फे सुभाष देसाई, भाजपच्या स्मिता वाघ तर मित्रपक्षांपैकी शिवसंग्राम संघटनेचे विनायक मेटे आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी आज आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले. सत्तारूढ पक्षाच्या चार जागांपैकी भाजपानं शिवसेनेला सोडलेल्या एका जागेसाठी सुभाष देसाई यांनी अर्ज दाखल केला आहे. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सदाभाऊ खोत यांनी उमेदवारी न मिळाल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सतत डावललं जात असून गेल्या तीन महिन्यांपासून होत असलेल्या अपमानाबद्दल संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटना महायुतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर दोन महिन्यापूर्वीच आलेली होती, कारण गोपीनाथ मुंडे साहेबांनी इस्लामपूरला एक शेतकरी मेळावा घेतला होता आणि त्या मेळाव्यामध्ये आम्हाला आव्हान केलेलं होतं की राजू शेट्टींनी स्वाभिमानीनं महायुतीमध्ये यावं. आम्ही त्याला प्रतिसाद दिला आणि महायुतीमध्ये आलो. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर भाजप सेना अलग झाली आणि मोठ्या आत्मविश्वासानं आम्ही भाजप बरोबर गेलो. या राज्यामध्ये शेतकऱ्यांची वेगवेगळी आंदोलनं आम्ही उभा केली. दोन हुतात्मे सुद्धा शेतकरी चळवळीमध्ये आमच्या झालेले आहेत आणि कुठंतरी शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या वाटत होतं की आपला प्रतिनिधी हा सत्तेमध्ये असला पाहिजे की जेणेकरून आपल्या प्रश्नाला न्याय मिळेल, आपल्या प्रश्नाची वाचा फुटेल. परंतु मला काय माहित नाही की कशामुळे आम्हाला डावललं गेलं, परंतु डावललं जात असताना सुद्धा आमच्यावर किमान साधक बाधक चर्चा होणं अत्यंत गरजेचं होतं, तीही चर्चा झाली नाही. त्यामुळं महाराष्ट्रातला शेतकरी असेल, चळवळीतले कार्यकर्ते असतील, यांच्यामध्ये साहजिकच मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी पसरलेली आहे आणि म्हणून आम्ही फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आणि स्वाभिमानीची राज्य कार्यकारिणी आम्ही बोलवलेली आहे आणि यामध्ये या सगळ्या घडामोडीचा तपशीलवार आम्ही त्यांच्या समोर ठेवू, त्याच्यावर विचार करू आणि फेब्रुवारीमध्ये नेमकं भविष्य काळामध्ये आपण युतीबरोबर राहायचं का नाही राहायचं आणि राहिले तर काय फायदे होतील आणि तोटे होतील याचा आम्ही विचार करू आणि निर्णय फेब्रुवारीमध्ये घेऊ.
कायद्यासाठी वटहुकूम काढण्याच्या मार्गाबाबत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलेल्या आवाहनाच्या पार्श्वभूमीवर आज केंद्र सरकारच्या ज्येष्ठ मंत्र्यांची नवी दिल्लीत चर्चा झाली. अलीकडेच काढण्यात आलेल्या वटहुकुमांना आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात घटनात्मक तरतुदीचं पाठबळ कशाप्रकारे देता येईल याबाबत या मंत्र्यांनी चर्चा केली. कायद्यांसाठी अपवादात्मक स्थितीत अध्यादेश काढण्याची तरतूद राज्यघटनेत असली तरी प्रत्येक कायदा अध्यादेशाच्या मार्गानं लागू करणं योग्य नसल्याचं मत राष्ट्रपतींनी काल व्यक्त केलं होतं. या पार्श्वभूमीवर संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज या बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला गृहमंत्री राजनाथ सिंग, वित्तमंत्री अरुण जेटली आणि इतर सहा मंत्री उपस्थित होते. या संदर्भात संसदीय कार्यसमितीची बैठक उद्या होणार असल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिली.
हम लोगों ने जो छह ऑर्डिनेंसेस हमने जारी किया, वो चार ऑर्डिनेंसेस को बिल्स के रूप में परिवर्तित करने के लिए जो प्रोसेस है, वो प्रोसेस में ट्वेल्व स्टेजेस है, बारह स्टेजेस। वो स्टेजेस पूरा उनको अवगत कराया और उनको कहा फर्स्ट तक सब लोग अपना अपना जो बिल फाइनलाइज करके उनके लिए प्रोसीजर भी फॉलो करके तैयार होना चाहिए। और उसके बाद कल मैं Cabinet Committee on Parliamentary Affairs का बैठक बुलाया यहाँ पार्लियामेंट में। उसमें हम तय करेंगे बजट सेशन का शेड्यूल क्या है।
जगभरातल्या वाघांची कमी होणारी संख्या ही खरोखरच चिंतेची बाब असली तरी भारतातल्या वाघांच्या संख्येत तीस टक्क्यांनी वाढ होऊन ती दोन हजार दोनशे सव्वीस इतकी झाली आहे. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते आज नवी दिल्ली इथे व्याघ्र स्थिती अहवाल प्रकाशित झाला, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. दोन हजार दहामध्ये भारतात वाघांची संख्या एक हजार सातशे सहा होती. त्या तुलनेत तीस टक्क्यांनी झालेली ही वाढ त्या दिशेनं सुरू असलेल्या प्रयत्नांची फलनिष्पत्ती असल्याचं ते म्हणाले. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या कार्याबद्दल जावडेकर यांनी समाधान व्यक्त केलं. जगभरातल्या वाघांपैकी सुमारे सत्तर टक्के वाघ भारतात असून जगात इतरत्र वाघांची संख्या वाढवण्यासाठी सहकार्य करायला भारत उत्सुक आहे असं ते म्हणाले. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपानं मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवार म्हणून किरण बेदी यांच्या नावाची घोषणा केल्यावर आता दिल्लीमधलं राजकीय वातावरण तापू लागलं आहे. आम आदमी पार्टी, भाजपा आणि काँग्रेस यांच्यात आव्हान प्रतिआव्हानांची मालिका सुरू आहे. या निवडणुकीमध्ये किरण बेदी यांनी आपल्याशी सार्वजनिक व्यासपीठावर खुली चर्चा करावी असं आव्हान आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी दिलं आहे. मात्र केजरीवाल यांना केवळ चर्चा आणि वाद करण्यामध्येच रस असला तरी आपला भर जनतेच्या सेवेवर असल्याचं प्रत्युत्तर किरण बेदी यांनी दिलं.
सभागृहामध्ये त्यांच्याशी कोणत्याही मुद्द्यावर चर्चा करण्याची तयारी असल्याचं बेदी यांनी सांगितलं आहे. दुसरीकडे काँग्रेस नेते अजय माकन यांनी अशा प्रकारच्या खुल्या चर्चेसाठी आपण तयार असल्याचं म्हटलं आहे. अशा प्रकारची चर्चा सर्वमान्य टीव्ही वाहिनीवर किंवा माध्यमामध्ये निपक्ष सूत्रसंचालकाद्वारे झाली पाहिजे, त्यामुळे विविध पक्षांच्या नेत्यांचा दृष्टिकोन जनतेसमोर येईल असं मत माकन यांनी व्यक्त केलं. दरम्यान आपचे संयोजक अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीत भव्य रोड शो केला. ते उद्या नवी दिल्ली मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरणार आहेत. परदेशी गुंतवणूकदारांकडून भांडवलाचा ओघ सुरू राहिल्यानं तसंच धातू आणि बँकिंग क्षेत्रातल्या समभागांची जोरदार विक्री झाल्यानं मुंबई शेअर बाजारासह राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज जोरदार उसळी घेतली. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात सलग चार सत्रात सुरू असलेली तेजी आजही कायम राहिली आणि तो पाचशे बावीस अंकांच्या वाढीसह अठ्ठावीस हजार सातशे चौऱ्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट शतांश अंकांच्या नव्या उंचीवर स्थिरावला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक निफ्टीतही एकशे पंचेचाळीस अंकांची वाढ झाली आणि तो आठ हजार सहाशे पंच्याण्णव पूर्णांक सहा दशांश अंकांवर बंद झाला. याआधी दिवसभरात निफ्टीनं एकदा आठ हजार सातशेचा सर्वोच्च टप्पा गाठला होता. मात्र नफा कमवण्यासाठी गुंतवणूकदारांनी केलेल्या समभागांच्या विक्रीमुळे त्यात किंचित घसरण झाली. रिझर्व्ह बँकेनं रेपो रेटमध्ये नुकतीच केलेली कपात, काही प्रमुख ब्ल्यू चिप कंपन्यांच्या तिमाही कामगिरीचा सकारात्मक प्रभाव आणि आशियाई बाजारपेठेतली मजबूत स्थिती या सर्वांचे एकत्रित पडसाद शेअर बाजारावर उमटल्याचं तज्ज्ञांनी सांगितलं. राज्य मंत्रिमंडळानं घेतलेल्या निर्णयानुसार येत्या एक एप्रिलपासून चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी सुरू होईल अशी माहिती वित्तमंत्री आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. आज मुंबईत भाजपा प्रदेश कार्यालयात घेतलेल्या भाजपा घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी विशेष पोलीस पथक निर्माण करणार असल्याचं ते म्हणाले. चंद्रपूर जिल्ह्यातले पाचशे पंधरा मद्याचे परवाने रद्द करणार असल्याचं मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितलं. जिल्ह्यातल्या एक लाख सत्याहत्तर हजार महिला आणि आठशे सत्तेचाळीस ग्रामपंचायतींनी दारूबंदीची मागणी केली होती.
पहिलं कमिटमेंट जनतेशी आहे. ज्या जनतेने वीस वर्षापासून मला निवडून दिलं त्यांच्या इच्छा आकांक्षा मागण्या पूर्ण करणं ही माझी जबाबदारी आहे. या बाबतीत मी संवेदनशील आहे. माझ्या दृष्टिकोनातून माझ्या जिल्ह्याचा विकास राज्यासोबत बरोबरीने व्हावा ही इच्छा घेऊन मी राजकीय क्षेत्रात काम करतो आणि आत्ता जर ही मागणी पूर्ण झाली नसती तर निश्चितपणे मला मंत्री राहण्यामध्ये कोणतंही स्वारस्य राहिलं नसतं.
बेळगाव इथे होणाऱ्या पंच्याण्णव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या तारखा आज नाट्य परिषदेच्या वतीनं जाहीर करण्यात आल्या. फेब्रुवारीत सहा, सात आणि आठ तारखेला नाट्य संमेलन होणार असून नाट्यदिंडीनं संमेलनाला सुरुवात होईल. नाट्यनगरीला बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्यात येणार आहे. ज्येष्ठ अभिनेत्री फैयाज या नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवणार आहेत. राज्य सरकारच्या नवी दिल्ली इथल्या निवासी आयुक्तपदाचा कार्यभार सनदी अधिकारी आभा शुक्ला यांनी आज स्वीकारला. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचच्या सनदी अधिकारी असलेल्या आभा शुक्ला यांनी यापूर्वी भंडारा आणि गोंदिया जिल्हा परिषदेच्या प्रमुख कार्यकारी अधिकारी म्हणून कार्य केलं आहे.
याशिवाय आदिवासी विकास आणि वस्त्रोद्योग विभागाच्या अतिरिक्त आयुक्तपदाचा कार्यभारही शुक्ला यांनी सांभाळला आहे. भारतीय विकास संगम आणि श्री क्षेत्र सिद्धगिरी कठोरी मठाच्या वतीनं कोल्हापुरात सुरू असलेल्या भारतीय संस्कृती महोत्सवात आज कृषी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सीएआरचे माजी संचालक डॉक्टर एस ए पाटील या उत्सवाला उपस्थित होते. शेती करताना वाढती लोकसंख्या आणि जागेची कमतरता याचा विचार करून नियोजनबद्ध पद्धतीनं शेती करावी असं आवाहन पाटील यांनी यावेळी केलं. जमिनीचा पोत सुधारण्यासाठी शेण आणि गोमूत्राशिवाय पर्याय नसल्याचं ते म्हणाले. यावेळी बंगळुरूचे सेंद्रिय शेतीतले तज्ज्ञ एल नारायण रेड्डी यांनीही मार्गदर्शन केलं. भविष्यात शेती वाचवायची असेल तर सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही असं मत रेड्डी यांनी या उत्सवात व्यक्त केलं. गरिबी तसंच आर्थिक अडचणीमुळे मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होत चाललं आहे. तसंच पालकांच्या मुलींबद्दलच्या दुय्यमपणाच्या मानसिकतेमुळे समाजात बहुतांश मुलींना उच्च शिक्षणापासून दूर राहावं लागत आहे. मुलींनी उच्च शिक्षण घ्यावं म्हणून उस्मानाबाद जिल्हा परिषदेच्या शिक्षिका डॉक्टर तबस्सुम सय्यद गेल्या पाच वर्षांपासून प्रयत्न करत असून त्यांच्या या प्रयत्नाला यशही मिळत आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यात ग्रामीण भागात उर्दू विषयाच्या सातवीपर्यंतच्या शाळा आहेत. त्यामुळे या भागातल्या मुलींना पुढील शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं. मात्र जिल्ह्याच्या ठिकाणीही उच्च शिक्षणाची चांगली सोय नाही. त्यातच समाजात काही ठिकाणी घडत असलेल्या स्त्रियांवरच्या अत्याचाराच्या घटनांमुळे पालक मुलींना एकटं शाळेत पाठवायला घाबरतात. अशा परिस्थितीत इथल्या मुली उच्च शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी उस्मानाबाद जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका डॉक्टर तबस्सुम सय्यद यांनी उस्मानाबादमध्येच मौलाना आझाद अबुल कलाम मुक्त विद्यापीठाचं केंद्र सुरू केलं. वर्षाला अडीचशे ते तीनशे मुली या केंद्रात प्रवेश घेतात आणि स्वावलंबी होतात.
काही लोकांना वाटतं की आपल्या समाजाचे लोकांना नोकरी लागत नाही, शिकून तरी काय करायचं आहे आणि मुलींना फक्त वाचता लिहिता आलं तर बरं आहे, पुढच्या शिक्षणाची गरज नाही अशी समजूत आहे. पण नंतर त्यांना ते आर्थिक अडचणीला तोंड द्यावं लागतं, तर तेव्हा पर्याय राहत नाही. शिक्षणा शिक्षण नसल्यामुळे धुणे भांडे करावं लागतात. बराच आमच्या समाज आहे उस्मानाबाद शहरात, तरी जास्तीत जास्त मुली आमच्याकडे ॲडमिशन घेतात. समाजातील काही असे सामाजिक आहे वर्ग आहेत की ती शाळेत मुली मोठी झाल्यावर पाठवत नाही. तिच्यासाठी माझा आटोकाट प्रयत्न असते सर, शंभर टक्के मुली शाळेत यावं. पालकांची मी मेळावे घेते, घरी जाऊन मुलींना साम समजावून सांगते.
यामुळे मुस्लिम समाजातल्या ज्या मुलींना शिक्षणात अडथळे येत होते त्यांना पदवी मिळवता आली.
पेरेंट्स तो पढ़ाना नहीं चाहते थे हमारे, बस हो गया सातवीं तक ही बस करा रहे थे. फिर भी हमने कोशिश करके पढ़े और घर की हालात इतनी गिरी हुई थी कि हम पढ़ भी नहीं सकते थे. उसी में तबस्सुम मैडम हमारे साथ दिए, उन्होंने पढ़ाए, फीस भरे.
तबस्सुम यांनी उर्दू साहित्यात डॉक्टरेट मिळवली आहे. तसंच मराठीतल्या नव्वद प्रयोगांचं उर्दू भाषेत भाषांतर केलं आहे. या सर्व कामाचा गौरव म्हणून त्यांना राष्ट्रपती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे.
डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येला सतरा महिने उलटून देखील त्यांचे मारेकरी सापडत नसल्याच्या निषेधार्थ अनिसच्या कार्यकर्त्यांनी आज पुण्यातल्या शिंदे पुलावर एकत्र जमून सरकारविरोधात घोषणाबाजी केली. मारेकऱ्यांना पकडण्याबाबत आघाडी सरकारनं आश्वासन दिलं होतं आणि नवीन सरकार देखील त्या दिशेनं काहीही करत नसल्याची टीका करत चौदा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान अनिसचं शिष्टमंडळ दिल्लीला जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांना भेटणार असल्याचं हमीद दाभोलकर यांनी यावेळी सांगितलं. दहशतवादी घटनेचा तपास जसा करतात त्याचप्रमाणे डॉक्टर दाभोलकर हत्येचा तपास करण्यात यावा अशी मागणी पंतप्रधानांकडे करणार असल्याचे हमीद दाभोलकर यांनी सांगितलं. दिल्लीतल्या नागरिकांसमोर रिंगण नाट्य सादर करणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं.
एवढं सगळं असलं तरी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम थांबलेलं नाही. डॉक्टरांच्या बलिदानातून प्रेरणा घेऊन हे सर्व कार्यकर्ते दुप्पट जोमानं काम करतायत. जादूटोणा विरोधी कायद्याची अंमलबजावणी असो किंवा नव्यानं हाती घेतलेल्या जात पंचायतीच्या विरोधातल्या कायद्यासाठीचा प्रयत्न असो, या सर्व पातळीवरती कार्यकर्ते सातत्याने प्रयत्न करतायत. आज महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये अनिसचे कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन पंतप्रधानांकडे अनिसचे जे शिष्टमंडळ जाणार आहे त्याबरोबर मुख्यमंत्र्यांनी यावं, कारण की हा महाराष्ट्राच्या अस्मितेवरचा घाला आहे. त्यांना शक्य नसेल तर त्यांचा प्रतिनिधी पाठवावा आणि या प्रश्नाबाबतीत ते किती गंभीर आहेत ते महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवून द्यावं, असं आवाहन आम्ही त्यांना करतोय.
Life Insurance Agents Federation of इंडियाच्या वतीनं पुण्यात आज एल I सीच्या क्षेत्रीय कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी निदर्शनं करण्यात आली. विमा क्षेत्राचं खाजगीकरण आणि परदेशी गुंतवणूक रद्द करावी, ग्राहकांकडून घेण्यात येणारा टीडीएस रद्द करावा, ग्रॅज्युएटीची रक्कम दहा लाख करावी, कुटुंबासह विमा कवच दिलं जावं या आणि इतर मागण्या यावेळी करण्यात आल्या. गिरणी कामगारांच्या घरांच्या प्रश्नावर राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी गिरणी कामगार कृती संघटनांच्या वतीनं आज मंत्रालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. एमएमआरडीएच्या घरांचं वाटप करा, गिरण्यांच्या जागेवर घरं बांधणं सुरू करा, तसंच प्रतीक्षा यादीवर असलेल्या कामगारांना घरं देणं सुरू करा यासारख्या मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मोर्चात रयतराज कामगार संघटनेच्या नेत्या जयश्री खाडीलकर, राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे गोविंदराव मोहिते, गिरणी कामगार समितीचे दत्ता इस्वलकर, प्रवीण घाग यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. वाहनांचे सुटे भाग तयार करणाऱ्या वेराक समूहाच्या वेराक इंजिनिअरिंग या प्रमुख कंपनीनं आज लंडनमधल्या स्कॉर्पियन ऑटोमोटिव्ह या वाहन सुरक्षा प्रणाली तयार करणाऱ्या अग्रेसर कंपनीशी भागीदारी केल्याची घोषणा आज वेराक समूहानं केली. वाहन क्षेत्रात विशेषतः दुचाकी वाहनांसाठी सुरक्षा उत्पादन आणि सेवा पुरवण्यासाठी ही तांत्रिक भागीदारी करण्यात आली आहे. या भागीदारीच्या सामंजस्य करारावर आज पुण्यात स्वाक्षरी करण्यात आली. यावेळी वेराक समूहाचे डॉक्टर रवी दामोदरम, स्कॉर्पियन ऑटोमोटिव्हचे व्यवस्थापकीय संचालक मार्क डाउनिंग यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातल्या तीनशे सात गावांना आता घर बसल्या ऑनलाईन सिटी सर्वे उतारे मिळणार असल्याची माहिती सोलापूरचे जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे यांनी आज दिली. तंत्रज्ञानाचा गैरफायदा घेत बोगस कागदपत्रांद्वारे जमिनीची चुकीच्या पद्धतीनं खरेदी विक्री करण्याच्या घटना घडत आहेत. त्याचा फटका सामान्य माणसाला बसत आहे. हे प्रकार थांबवण्यासाठी जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयाच्या मदतीनं ही योजना सुरू केली असल्याचं मुंडे यांनी सांगितलं. यात घर बसल्या आपल्या उतार्याच्या नोंदी तर पाहता येणार आहेतच, शिवाय उतारे देखील काढता येणार आहेत.
आम्ही असा डिसिजन घेतला की एक जानेवारी दोन हजार पंधरापासून या गावामधील सातबारा पूर्णपणे बंद करायचा आणि फक्त प्रॉपर्टी कार्ड द्यायचे. हे करताना ही काळजी घेतली की हे सर्व प्रॉपर्टी कार्ड अपडेट करून वेबसाईटवरही टाकलेले आहेत, जेणेकरून हे शंभर टक्के तीनशे सत्तर गावामध्ये कुणाच्याही प्रॉपर्टी कार्ड हे वेबसाईटवर त्यांना बघता येईल, त्याच्यामध्ये म्युटेशन एंट्री असतील आणि अपडेटेड असतील, जेणेकरून कुणाची याच्यामध्ये फसवणूक होणार नाही. आणि त्याचबरोबर सातबारा बंद केलं, त्याच्यामुळं जिथं प्रॉपर्टी कार्ड चालू आहे तिथं सातबारा चालू राहणार नाही आणि चुकीच्या पद्धतीनं कोणत्याही मार्फा माणसामार्फत ही प्रॉपर्टी चुकीच्या माणसाला विकली जाणार नाही.
आणि शासन निर्णय जो होता ऑनलाईन सातबारा उतारा मिळावा, त्याची अंमलबजावणी एक तारखेपासून चालू झाली आहे. तो प्रॉपर्टी धारकाच्या अत्यंत हिताचा निर्णय असून त्यामुळे आपल्या प्रॉपर्टीचं जे स्टेटस आहे ते आपण ऑनलाईन केव्हाही पाहू शकतो.
प्रशासनाच्या या धोरणाचं जिल्ह्यात सर्वांकडून स्वागत होत आहे. जळगावचे ज्येष्ठ पत्रकार स्वामी रेणापूरकर यांच्या पंचाहत्तरीनिमित्त माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी रेणापूरकर यांचा आज गौरव केला. जळगावमध्ये झालेल्या या गौरव सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार विद्याधर पानट होते. महापौर राखी सोनवणे, ज्येष्ठ कविवर्य ना धो महानोर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. स्वामी रेणापूरकर हे निव्वळ बातमीचा वेध घेणारे पत्रकार नसून ते बातमीबाहेरच्या माणसाचाही शोध घेतात असे गौरवोद्गार प्रतिभा पाटील यांनी यावेळी काढले. पत्रकारांनी आपली जबाबदारी ओळखून निपक्षपाती आणि अचूक वार्तांकन करावं असं आवाहन पाटील यांनी यावेळी केलं. सृष्टी सौंदर्यानं नटलेल्या हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यातल्या निसर्ग सौंदर्याचं दर्शन मुंबईतल्या नेहरू केंद्रातल्या कलादालनात चित्रांच्या माध्यमातून घडत आहे. चित्रकार चित्रा वैद्य यांनी पाण्याचे रंग वापरून काढलेली चित्र कॉल ऑफ the hills या प्रदर्शनातून मांडण्यात आली आहे. हे प्रदर्शन सव्वीस जानेवारीपर्यंत अकरा ते सात या वेळेत रसिकांना पाहता येणार आहे.
ठाणे जिल्ह्यातल्या आसनगाव रेल्वे स्थानकाजवळ आज दुपारी लोकल ट्रेनमधून उतरून रेल्वे रूळ ओलांडत असताना मुंबईकडे येणाऱ्या मुंबई गोदन या एक्सप्रेसखाली येऊन चार महिलांचा मृत्यू झाला. मृत महिलांची ओळख अद्याप पटली नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या तिरंगी क्रिकेट मालिकेत आज ब्रिस्बेन इथं झालेल्या सामन्यात इंग्लंडनं भारताचा नऊ गडी राखून दारुण पराभव केला. या मालिकेतला भारताचा सलग दुसरा पराभव आहे. आजच्या सामन्यात नाणेफेक जिंकून भारतानं प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र इंग्लंडच्या अचूक गोलंदाजीसमोर भारतीय फलंदाजांना डोकं वर काढण्याची संधी मिळाली नाही. सुरुवातीच्या षटकात जखडून राहिल्यानंतर भारतीय फलंदाजीची घसरगुंडी उडाली. स्टुअर्ट बिन्नीच्या चव्वेचाळीस धावांच्या जोरावर भारतानं एकशे त्रेपन्न धावांपर्यंत मजल मारली. भारतानं दिलेलं हे माफक आव्हान इंग्लंडनं केवळ एका गड्याच्या मोबदल्यात पार केलं. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुषांच्या गटात अग्रमानांकित सर्बियाच्या नोवाक जोकोविचनं दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. त्यानं स्लोवाकियाच्या एल्जातचा सहा तीन सहा दोन सहा चार असा पराभव केला. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचा गतवर्षीचा विजेता स्टॅनिस्लास वावरिकाने दुसऱ्या फेरीत प्रवेश मिळवला आहे. महिला गटात बेलारूसच्या व्हिक्टोरिया अझारेंकानं अमेरिकेच्या स्टीफन्सचा सहा तीन सहा दोन असा पराभव केला. हवामान. विदर्भाच्या काही भागात थंडीची लाट कायम असून उर्वरित भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा लक्षणीय घट, तर कोकणच्या काही भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित घट झाली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात कमी तापमान नागपूर इथे आठ पूर्णांक सहा दशांश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान एकोणतीस, किमान अठरा, नागपूर सत्तावीस नऊ, पुणे अठ्ठावीस अकरा, औरंगाबाद सत्तावीस पंधरा, नाशिक सत्तावीस दहा, कोल्हापूर तीस सतरा, रत्नागिरी बत्तीस सतरा, सोलापूर तेहतीस सतरा आणि अमरावती सव्वीस आणि बारा.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री जनधन योजनेची जागतिक स्तरावर दखल, आतापर्यंत साडे अकरा कोटी खाती उघडण्यात यश. राज्यातल्या दोन हजार चौदा पंधराच्या गाळप हंगामातील ऊसाचा खरेदी कर माफ करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय, जिल्ह्यातले सर्व मद्य परवाने रद्द होणार. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी चार जणांचे उमेदवारी अर्ज दाखल, उमेदवारी न मिळाल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना नाराज. देशातल्या वाघांच्या संख्येत तीस टक्क्यांनी वाढ, केंद्रीय वनमंत्री प्रकाश जावडेकरांची माहिती. मुंबईसह राष्ट्रीय शेअर बाजार निर्देशांकाची जोरदार उसळी, दिवसभरात निफ्टीनं गाठला सर्वोच्च टप्पा. पंच्याण्णव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या तारखा जाहीर, सहा, सात आणि आठ फेब्रुवारीला बेळगावमध्ये रंगणार संमेलन. आणि ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या तिरंगी क्रिकेट मालिकेत आज झालेल्या सामन्यात भारताची इंग्लंड पुढेही शरणागती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारत तरुणांचा देश म्हणून अवघं जग आज पाहत आहे. अशा या देशात समृद्धी नांदावी, त्याचा सर्वतोपरी विकास व्हावा यासाठी ही तरुणाई सतत प्रयत्नशील आहे. असं कार्य करताना या तरुण वर्गासमोर असलेली आव्हानं आणि ती पार पाडण्यासाठी असलेल्या उपाययोजना याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातील एकशे तेवीस गावं आणि पाड्यांना भेट देऊन तिथल्या तरुणांची मतं जाणून घेतलेले पत्रकार संतोष माळकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात आमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.